खूप छान छान वाटतंय मला. मी असं एकटी कुठेतरी बसनी प्रवास वगैरे करून जाते इथे स्वीडनमध्ये. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितलं नसतील तर नक्की बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज सकाळपासून सगळी घरातली कामं वगैरे झाली, आमचं जेवण झालं दुपारचं आणि आता मी निघालेली आहे. जसं मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं होतं की आम्ही ID card माझ्यासाठी अप्लाय केलं होतं आणि ते ID card आता बनवून झालेलं आहे. सो त्यांनी विक्रांतना मेल केला होता की तुमचं ID card ready आहे, तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. सो मग आज तसंही ऑड डे होता, विक्रांतना ऑफिस आहे, त्याच्यामुळे ते नाही आलेत. आणि विहिकाला तिला खाऊन पिऊन मस्त झोपवलं आहे, तर ती झोपली आहे. आणि आता मी एकटीच चाललेली आहे खरं तर माझं ID card collect करायला. आणि खरं तर मी असं थोडंफार ग्रॉसरी स्टोअर वगैरे असं असेल ना, तर मग मी एकटी जाऊन येऊन करू शकते. पण असं बसने कुठे, गाड्यांचा आवाज, आणि बसने असं कुठेही जायचं म्हणलं तर किंवा तर असं मी फार जात नाही. खरं तर मी असं पहिल्यांदाच चालली आहे. तर चला, आता इथे बस स्टॉपच्या इथे थांबली आहे मी आणि एक 5 मिनिटामध्ये येईल बस. सो चला. आणि आजचं वातावरण सांगायचं झालं तर एवढं थंडी आहे ना आज पण. आणि काल तर स्नोफॉल झाला, एकदम थोडासा झाला, म्हणजे फार नाही झाला, पण तरी खूप जास्त थंडी आहे. तर आता थोड्या वेळात बस येईल आणि मग मी तुम्हाला दाखवेल. पण खरं तर आतमध्ये तर व्हिडिओ शूट करायला नाही जमत, पण मग बाहेर आल्यावर मी तुम्हाला सांगेल की काय काय त्याची प्रोसेस होती आणि कसं मला ID card मिळालं, कसं मी कलेक्ट केलं. आणि येताना मला थोडीफार दूध वगैरे घ्यायचं आहे, घरात संपलं आहे, सो मग ते पण घेऊन जायचं आहे. विहिकासाठी थोडंफार फ्रूट्स वगैरे घ्यायचे आहेत, तर ते पण घेईल मी. सो चला, जसं जसं होईल तसं तसं मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करेलच. आणि आता थोड्या वेळात बस येईल, मग आपण जाऊया. सो आता मी बसमध्ये बसलेली आहे आणि आता माझा जो स्टॉप आहे तो अगदी मला वाटतं 5 ते 10 मिनटाच्या अंतरावर आहे आणि त्या स्टॉपचं नाव आहे वार्नहॅम. सो तिथे आपल्याला उतरायचं आहे. तर तिकडे उतरून मग थोडंसं चालत पण जायचं आहे. मागच्या वेळेस खरं तर मी तुम्हाला ते ऑफिस दाखवलं होतं, तर तिथेच आपल्याला परत जायचं आहे. सो चला. तर खरं खूप छान छान वाटतंय मला. मी असं एकटी कुठेतरी बसनी प्रवास वगैरे करून जाते इथे स्वीडनमध्ये, तर छान वाटतंय. नाही तर मी नेहमी विक्रांत बरोबर जायचे, त्यामुळे ते असताना असं होतं ना की विक्रांत असताना आपण खूप असं अलर्ट नाही राहत. म्हणजे मी म्हणजे माझं असं असतं की हां ठीक आहे, ते आहेत बरोबर, त्यामुळे ते बघतील वगैरे नाही का. पण स्वतः जाताना असं एकदम अलर्ट राहावं लागते की आता कुठला स्टॉप आला, नंतर कुठला स्टॉप आहे, आपल्याला कुठे उतरायचं आहे, तर <laughs> असं होतं आहे. त्याच्यामुळं एकदम मी व्यवस्थित सगळे स्टॉप बीप बघून व्यवस्थित तिकीट वगैरे स्कॅन करून चालली आता. आणि चला, आणि खरं तर असं एकटीने पण कधी कधी बाहेर पडलं पाहिजे नाही का, म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी समजतात आणि नाही का छान वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. काही चूक झाली, काही हे झालं तरी ठीक आहे, चूक आहे, काही नाही, आपल्याकडे मोबाईल असतो, विक्रांतना फोन कधी करू शकते, त्यांना त्यांची हेल्प घेऊ शकते. चला आता तुम्हाला मी दाखवते स्क्रीनवर आपला जो स्टॉप आहे तो आणि किती मिनटं आहे ते पण दाखवते. तर इथे बसमध्ये ना इकडे अशी स्क्रीन आहे बघा, तर तुम्हाला दिसत असेल सेकंड नंबरचा जो स्टॉप आहे वानहॅम, 4 मिनटं. सो 4 मिनटात आपण पोहोचणार आहोत. तर चला. बसमधून उतरलेली आहे आणि इथून आपल्याला थोडंसं चालत जायचं आहे आणि त्याच्यानंतर तिकडे ऑफिस असणार आहे, ते टॅक्स ऑफिस, जिथे आपल्याला आपलं ID card मिळणार आहे. सो तर चला आता आपण पोहोचत आलेलो आहोत त्या ऑफिसच्या इथे. तुम्हाला माझ्या मागची जी ब्राऊन कलरची बिल्डिंग दिसते ना, सो तिथे आहे ते ऑफिस. आणि पटकन आपलं ID card collect करूया. तर चला, हे आलं आहे आपलं ऑफिस आणि जाऊया आता आपण आतमध्ये. आणि आतमध्ये तर काही शूट करता येणार नाही, तर चला पटकन मी ID card घेऊन येते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
A few moments later.
So आता माझा ID card तर मला मिळालेला आहे आणि थोडासा वेळ लागला तिकडे, पण आता मिळाले. आणि आता मी आलेली आहे थोडंसं ग्रॉसरी शॉपिंग करायला, म्हणजेच थोडे फ्रूट्स वगैरे घ्यायचे आहेत विहिकासाठी आणि दूध वगैरे संपलं आहे ते घ्यायचं आहे. तर चला इथे आहे माझ्या मागे खूप, तुम्ही बघू शकता. तर चला आता जाऊया आतमध्ये आणि थोडंसं शॉपिंग करते आणि मग नंतर बोलते तुमच्याशी. सो आता माझं इथे सगळं सामान घेऊन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला मी इथे थांबली आहे बिलिंग करण्यासाठी. सो चला पटकन बिलिंग करून घेऊया आणि मग घरी जाऊया.
सो आता मी बसमधून उतरलेली आहे आणि आता चालली आहे घरी. आणि आता इतकं छान ऊन पडलं आहे ना, मस्त वाटतंय. आणि सकाळ म्हणजे जेव्हा निघाले तेव्हा तर एकदम हलकं ऊन होतं, त्याच्यामुळे खूप जास्त थंडी वाजत होती. पण आता एकदम छान ऊन पडलं आहे, मस्त गरम, म्हणजे एवढी थंडी नाही वाजत आहे, गरम पण नाही होते म्हणा, पण एवढी थंडी पण नाही वाजत आहे. तर चला आता जातीये मी घरी. आणि बहुतेक आता तरी विहिका उठली असणार आहे, कारण बराच वेळ झाला मी आहे बाहेर. तर तेवढं ID card घ्यायचं होतं ते घेतलं, थोडीफार शॉपिंग करायची होती ग्रॉसरी स्टोअरमधून, सो ती केली आणि आता चालली आहे घरी. सो खूप छान वाटलं मला, म्हणजे माझा एक्सपिरियन्स विचाराल ना की मी पहिल्यांदा असं कुठे बाहेर गेली आहे. पहिल्यांदा बाहेर गेली आहे म्हणजे पहिल्यांदा मी एकटी तर बाहेर जातेच कुठे जवळपास चालत वगैरे ग्रॉसरी स्टोअरमध्ये वगैरे, पण बसनी असं थोडंसं थोडंसं लांब मी पहिल्यांदाच गेली आहे, त्याच्यामुळे छान वाटतंय मला, एकटं फिरायला मजा येते. <laughs> तर असं काय म्हणतात, कधीतरी असं एकटं पण फिरलं पाहिजे, मी टाईम स्वतःला असा दिला पाहिजे नाही का. तर चला आता घरी जाते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी.
The next day.
तर आज आहे नेक्स्ट डे आणि आता आम्ही चाललेलो आहोत बँकेमध्ये. तर माझं अकाउंट ओपन करायचं आहे. तर जसं की मी तुम्हाला आणि मागच्या म्हणजे काल खरं तर तुम्हाला मी दाखवलं की मी ID card घ्यायला गेले होते, ID card मिळालं आणि मग आज आता चाललो आहोत माझं अकाउंट ओपन करायला. आणि तर जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं की आपल्याला चाइल्ड बेनिफिटचा जो मला चेक मिळालेला होता, तर तो चेक आता बँकेत डिपॉझिट करायचा आहे आणि आपल्या अकाउंटवर सगळे पैसे येतील अकाउंट ओपन केल्यानंतर. तर चला आता आम्ही चाललो आहोत. आणि बँक खरं तर खूप जास्त जवळ आहे घरापासून, अगदी वॉकिंग डिस्टन्सच आहे नाही का, खूप जवळ आहे.
हो हो.
त्याच्यामुळे आम्ही मस्त चालत चाललोय. आणि आजचं वातावरण तर म्हणजे काय इतकं भारी वाटलंय ना, समर आल्याची फिलिंग येते आता खरं तर मस्त.
समर समर <laughs> चालू झाला.
आणि खरं तर किती दिवसापासून असं खूप जास्त विंटर असेल ना तर समर आल्याची जी खुशी असते ना तर ती सांगूच शकत नाही, एवढं आता छान वाटतंय. वातावरण तर मस्तच आहे. आणि आधी कसं खूप लवकर अंधार पडायचा, म्हणजे अगदी 4-5 वाजताच इतका अंधार पडायचा की असं वाटायचं रात्रीचे 9-10 वाजलेत अगदी. आणि आता म्हणजे आता गेले 2-3 दिवस झाले जो सनसेट आहे ना तो अगदी 7-8 वाजेपर्यंत होतोय, त्याच्यामुळे छान असं ऊन आहे बराच वेळ आणि खरंच मस्त वाटते. तुम्हाला दिसत असेल एकदम छान मस्त वाटतंय. <laughs> तर चला. <laughs> तर चला. आणि विहिका इथे आहे, स्ट्रोलरमध्ये झोपली आहे. <laughs> हाय. <laughs> स्ट्रोलर मधून हाय करते ती. <laughs> तर चला. आणि हो, इथे जे बँकेत अकाउंट ओपन करणार आहे ना मी, तर काय काय प्रोसेस असते, काय डॉक्युमेंट्स लागतात किंवा खूप जास्त लागतात की कमी लागतात, तर हे सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. आता ऑब्व्हियसली तिथे आतमध्ये तर काही शूटिंग करू देतील असं वाटत नाही, पण बाहेर आल्यानंतर मग मी तुम्हाला सगळं सांगेल की किती वेळ लागला अकाउंट ओपन करायला आणि खूप जास्त प्रोसेस मोठी असते की पटकन होतं, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. तर आता आम्ही घराच्या इथे पोहोचत आहोत आणि तुम्ही बघू शकता इतका सुंदर असा सीन झालेला आहे, एकदम मस्त व्ह्यू दिसतोय, सनसेटचा व्ह्यू दिसतोय एकदम. आणि कलर कॉम्बिनेशन पण तुम्ही बघा ना किती सुंदर दिसतात, त्याच्यामध्ये बरोबर ते झाड आलंय आणि एकदम असा पिक्चर परफेक्ट फोटो दिसतोय तुम्हाला व्ह्यू. आणि खरं तर मला माहित नाही कॅमेऱ्यामध्ये कसं दिसत असेल, पण असं बघताना ना खरंच खूप छान वाटते रिअलमध्ये, नाही का?
आणि इथं आपली बिल्डिंग <laughs>
मस्त. आणि इकडे आपली बिल्डिंग. <laughs>
आणि इथे विहिका <laughs> काय करते का माडू?
गारटली आहे थंडीने ती. <laughs> थंडी तर खूपच वाढली आहे बापरे.
<laughs>
म्हणजे जेव्हा आम्ही निघालो तेव्हा तर मस्त ऊन होतं, तेव्हा काही वाटलं नाही एवढं, पण आता खूप जास्त थंडी वाजतीये, एकदम हात फुल गारठलेत, एकदम लाल लाल झाले, तुम्ही बघू शकता. <laughs> तर आत्ताच आम्ही घरी आलो आणि बँकेचं काम आमचं झालेलं आहे. अकाउंट ओपन करायचं होतं, तर तेच ते त्यांनी सांगितलं आम्हाला की फक्त 3 ते 4 आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचं अकाउंट जे आहे हे व्हेरीफाय होणार आणि त्याच्यानंतर तुमचं अकाउंट ॲक्टिवेट होणार आहे. सो झालेलं आहे काम आपलं. आणि त्यांनी अकाउंट ओपन करण्यासाठी फक्त ID card जे आपण घेऊन आलो होतो काल, सो तेच फक्त बघितलं बस, बाकीचे कुठलेच डॉक्युमेंट्स त्यांना नाही लागले. तेवढ्या ID कार्डवरच आपलं अकाउंट इथे ओपन झालं आणि खरंच छान एकदम स्मूथ प्रोसेस झाली. थोडा वेट करावा लागला कारण गर्दी पण भरपूर होती बँकेमध्ये. आणि तिकडे फक्त गेल्यानंतर एक फॉर्म भरून द्यावा लागला त्यांना, जसं की आपण कुठल्याही बँकेत अकाउंट ओपन करताना जो आपला फॉर्म असतो, आपली जी डिटेल असते, सो ते सगळं भरण्यासाठी फॉर्म दिला होता, तर मग तो भरला आणि बस. बाकी डॉक्युमेंट्समध्ये म्हणाल तर फक्त ID card त्यांनी चेक केलं, बाकी कुठलेच एक्स्ट्राचे डॉक्युमेंट्स लागले नाही. आणि त्याच्यानंतर मग आता आपलं अकाउंट ओपन होईलच. आणि आता इतकी थंडी आहे बाहेर, तर मस्त आम्ही आता चहा घेणार आहोत गरमागरम. तर चला, असा होता आजचा दिवस आणि असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
See you.
See you.
Flying kiss. <laughs> Yes. Like,
Dad.
Share.
Share.